ठाकरे बंधूंबाबत सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्याला एका तरुणाला मनसैनिकांनी चांगला चोप दिलेला आहे. नालासोपारामध्ये ही घटना घडलेली आहे. या तरुणानं सोशल मीडियावर महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, ठाकरेंची शिवसेना, uddhav thackeray, raj thackeray यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट केलेली होती आणि याच कारणावरून मनसेचे पदाधिकारी Kiran Nakashe आणि इतर कार्यकर्त्यांनी त्याला चांगलाच चोप दिलेला आहे. आणि यानंतर Kiran नकाशेंनी सोशल मीडियावर एक पोस्टही लिहिलेली आहे. नकाशेंनी काय ट्वीट केलंय पाहूया.
ज्यांच्या ज्यांच्याबद्दल बोललास ना,
स्टाईल मध्ये बोल, चष्मा आणू?
ज्यांच्या ज्यांच्याबद्दल बोललास ना,
स्टाईल मध्ये बोल, चष्मा आणू?
ज्यांच्या ज्यांच्याबद्दल बोललास ना,
स्टाईल मध्ये बोल, चष्मा आणू?
सन्माननीय राजसाहेब आणि सन्माननीय उद्धव साहेबांवर आक्षेपार्ह विधान करणारा तरुण नालासोपारा इथे लपून बसल्याची माहिती मिळताच मनसे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी याचा पद्धतशीर कार्यक्रम केला. ठाकरेंबद्दल आक्षेपार्ह विधान करणाऱ्या माणसाचे काय हाल होतात हे दिसलं. मग तो अमराठी असो की मराठी, पातळी ओलांडली की मिरवणूक निघणारच, हे यापुढे अशा सर्व टाळक्यांनी लक्षात ठेवावं.
Zee 24 Taas.